हे बघा, पूर्ण मस्त कुरकुरीत झालेले आहे. चला, तुम्ही आता बघतच आहे, मी आता उठलेली आहे. उठल्या उठल्या मी झाडझूड केली, अंगण झालं, सडा केली, रांगोळी केली. नंतर आता मी बिना आंघोळीचेच घर पुसून घेते आधी. तर चला, बिना बिना आंघोळीचे मी आधी हे घर पुसून घेते. हे हा इकडचा रूम पण पुसून घेते, हॉल म्हणजे हा, आणि नंतर किचनसुद्धा मी पुसून घेणार आहे. तर हे बघा, हे बाप्पांजवळ ही रांगोळी भरली, झाडलं, आता हे पण पुसून घेते. आता इकडच्या किचन रूमसुद्धा मी आता पुसून घेणार आहे. तर अशा प्रकारे ना मी घर सर्व घर पुसलं गेलं. आता आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर मी इथं आता कपडे लावलेले आणि ही एक शॉल धुवायला काढलेली आहे मी. तर इथं मशीनला लावलेली ती शॉल मी. चला, कापसाचं कंबल इथं लावलेलं होतं. आता धुतलं गेलं ते. दोन वेळा मशीन फिरवलं, दोन वेळा पाणी बदललं, आता तिसऱ्यांदा लावलेलं होतं मी. तर आता बघा, सुकण्यासाठी टाकते मी इथं. याच्यामध्ये ना खूप मस्त असं पूर्णपणे सुकलं जातं. थोडंसंच बाहेर उन्हामध्ये टाकावं लागतं. तर बघा, अशा प्रकारे मी इथं टाकून दिलेलं आहे आणि वरची झापडी अशी लावून द्यायची. त्यानंतर बघा, इथं असं दाबून द्यायचं, मस्त सुकले जातात वरून हे आणि वरून झापडी. आता चालू करते. बघा, दोन पाच मिनिटामध्ये हे सर्व काही मस्तपैकी सुकलं जातं. तर चला बघूया आता सुकलं का. असं उघडायचं, नंतर बघा मस्त सुकलं गेलं. बघा, वाटतंय का ओलं आहे असं? नाही ना. तर अशा प्रकारे वॉशिंग मशीनमध्ये खूप छान कपडे धुतले जातात आणि सुकले सुद्धा जातात. पावसाळ्यामध्ये तर खूपच छान राहतं. घरात सुद्धा स्टँडवर टाकले ना तरी सुकले जातात. माझे तर भरपूर वेळा बघितले. बघा, आता मी उन्हामध्ये थोडीशी टाकून दिली आणि आता ह्या साड्या पण इथं ओट्यावरच टाकून दिलेल्या आहे सुकायला. तर चला, सर्व काही आवरलं गेलं. बघा, सोफा पण लावले गेले माझे. हे पण सर्व काही आवरलं गेलं. बाप्पांची रांगोळी बाकी आहे. मी आता आधी बाप्पांची रांगोळी करते, नंतर आरती करते, नंतर मग पुढे सुरुवात करते. तर चला, हे सुद्धा माझं सर्व काही इथं आवरलं गेलेलं आहे.
आता मशीनला ही ब्लँकेट धुतली जाते हे. त्यानंतर चला आता मी बाप्पांची आरती करायची, त्यासाठी आधी रांगोळी काढून घेते. दररोजच वेगवेगळी रांगोळी काढते मी. तर बघा अशा प्रकारे मी इथं रांगोळी छान आणि सुरेख अशी रांगोळी मी इथं काढून घेणार आहे. त्यानंतर मी बाप्पांची आरती करून घेणार आहे. आणि हा लाल रंगावर आहे ना पिवळा कलर नाही तर मग हिरवा कलर कलर मला खूपच आवडतो. तर अशा प्रकारे मी ही रांगोळीसुद्धा काढून घेणार आहे. आणि बाप्पांसमोर बाप्पांचा म्हणजे आज शेवटचा दिवस आहे, उद्या बाप्पा उठणार आहेत. तर त्यासाठी उद्या उद्यासुद्धा मला सर्व काही मोदक वगैरे करावे लागतील. आणि माझी व्रताची आरतीसुद्धा राहिलेली आहे, तर मी उद्याला व्रताची आरतीसुद्धा घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा हा आजचा व्हिडिओसुद्धा पूर्ण बघा, खूपच छान आणि खूप मस्त व्हिडिओ आहे, तर पूर्ण बघा. तर अशा प्रकारे मी इथं रांगोळी काढून घेतलेली आहे. पूर्ण रांगोळी दाखवली तर मग व्हिडिओ खूपच मोठा होणार, त्यासाठी मी बघा अशा प्रकारे ही रांगोळी माझी आता इथं काढली गेलेली आहे. रांगोळी काढल्यानंतर बाप्पांची आरती, बाप्पा येतात ना तेव्हा इतका आनंद होतो, इतका आनंद होतो ना, तर घरात म्हणजे किती आवरावं आणि किती स्वच्छ करावं असं वाटतं. पण बाप्पा जातात ना तेव्हा सर्व असं म्हणजे जायला नाही पाहिजे असं वाटतं, मन खूपच नाराज राहतं. तर चला तरी असो, पुढच्या वर्षी पण येतील बाप्पा. तर अशा प्रकारे रांगोळी माझी इथं काढली गेलेली तुम्ही बघू शकता. तर आता बाप्पांची आरती पण मी इथं करून घेतलेली. तर चला असो, बाप्पांची आरतीसुद्धा माझी इथं झालेली आहे. मी आरती करताना आज व्हिडिओ घ्यायला कोणीच नव्हतं, त्यासाठी मी व्हिडिओ काय घेतलेला नाही. बाप्पांची आरती पण झालेली आहे माझी इथं तुम्ही बघू शकता. तर चला मी आता रेसिपीकडे वळते. आता रेसिपीला सुरुवात करणार आहे मी. बघा बाप्पांचं आज आणि उद्या दर्शन तुम्हाला होणार आहे. नंतर बाप्पा जाणार त्यांच्या गावी, आपल्याला सुद्धा दुःख होणार आहे सर्वांना, बाप्पा त्यांच्या गावी जातात तेव्हा. चला नमस्कार. चला आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असाल, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या चरणी प्रार्थना. तर आज पण मी नऊ वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली, उठली सात वाजता आहे, पण सर्व काही आवरलं. तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणारच आहे मी. घर वगैरे पुसलं, सर्व काही सडा रांगोळी केली, बाप्पांची रांगोळी केली, नंतर बाप्पांची आरती केली. नंतर मी आता ब्लॉगला सुरुवात करते. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच माझे व्हिडिओ बघत जा.
शकता सर्व काय माझं इथं आवरलेलं आहे बघा. इथं पण दूध तापून ठेवलेलं आहे मी, सर्वच आवरून झालेलं आहे माझं. चला आता मी इथं रेसिपीला सुरुवात करते. मी करणार आहे भेंडीची भाजी. तर बघा इथं गॅस पेटून मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं दोन पड्या, राई टाकली, जिरं टाकलं. त्यानंतर आपल्याला इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि मस्त अशी परतून घ्यायची. ही परतून झाल्यावर छान अशी परतून झाल्यावर आपल्याला इथं आता भेंडी टाकायची. चटणीनंतर टाकणारे, कारण आधी चटणी टाकली की ती जळून जाते आणि भेंडी आपल्या आधीच चिकटून जातात. त्यासाठी मी ना आधी भेंडे मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. थोडा वेळपर्यंत असंच राहू देणार आहे. आपल्याला इथं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि भेंडींमध्ये निंबू किंवा दही टाकलं ना तर ते आंबट होत नाही, पण माझ्याकडे दोघंही वस्तू नाही आहेत तर मी काय टाकलेलं नाही आहे. आणि फुल गॅसवर जर हे थोडंसं असं परतवले ना तर चिकट होत नाही, त्यासाठी मी असंच परतून घेते. आता हे भेंडे होतात तोपर्यंत मी इकडे ना हे बघा भेंडे असं उभे काप करून घेतलेले. आपल्याला आहे ना इथं आता थोडंसं चवीनुसार भेंडी पुन्हा परतून घेते, नाहीतर मग खाली लटकून जातील ते, त्यासाठी मी पुन्हा भेंडी परतून घेते. तर चला आपल्याला इथं आता मी मस्तपैकी हे उभे कापून घेतलेले. आपल्याला इथं आता थोडी चटणी टाकायची आहे, त्यानंतर थोडी हळद टाकायची आहे, थोडासा जलजिरा टाकायचा आहे, चवीसाठी खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला बॅग आपल्याला हे रोजचं खायचं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे बॅग सॅलेड टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथं टाकलेलं आहे अजून भेंडी परतून घेते, कारण की खाली लटकून जाईल ते, त्यासाठी दोन प्रकारच्या भेंडी मी इथं करते. आता आपल्याला थोडा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडं बेसनचं पीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही टाकायचं आहे. आणि हे ना मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला आहे ना ते मीठ चाट मसाला वगैरे असतं ना त्याच्यामुळे आपोआप थोडंसं पाणी सुटतं आणि थोडे ओलसर होऊन जातात आपले. नंतर आता असं लावून ठेवून द्यायचं. तर त्याला भेंडीची भाजीमध्ये पण मी आता इथं चटणी टाकलेली, थोडीशी हळद टाकलेली. त्यानंतर मस्त अशी परतून घ्यायची. साधी आणि सिंपल भेंडी मी इथं करते मस्तपैकी बघा. आता ही भेंडी आपली इथं झालेली आहे, मी आता झाकून देते. त्यानंतर या भेंडींमध्ये आपल्याला थोडंसं तांदूळाचं पीठ टाकायचं आहे, कारण की त्याच्याने ना असं खरपूस तळले जातात ते आणि कुरकुरीत होतात मस्त. तर मी आता पाच मिनिटासाठी ठेवून देते, तोपर्यंत मी इथं चपात्या करून घेते. हे चला मी आता इथं तीन चार चपात्या करून घेणार आहे. साईडला मी चपात्या पोळपाटवर लाटून घेते आणि इकडं साईडला शेकते. अशा प्रकारे एक चपाती माझी झालेली. आता ही दुसरी चपाती, आता ही लाटून घेते मी चपाती. बघा स्वयंपाक करता करता सुद्धा किचन ओट्यावर थोडीशी घाण असतेच, पण मी काय करते ना, असं भाजी वगैरे बनवत असते ना तेव्हा लगेचच्या लगेच आवरते मी, पण चपात्या भाकरी करते ना तेव्हा सर्व काही आवरून घेते, नंतरच सर्व काही किचन गॅस ओटा सर्व काही साफ करते मी. त्यासाठी थोडीशी घाण दिसते किचन ओट्यावर. तर बघा चपात्यासुद्धा मी अशा प्रकारे करून घेतलेल्या आहे. ही आता शेवटची चपाती आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काही चपात्या करून आता मी डब्यामध्ये ठेवून घेणार आहे. छोट्या छोट्या चपात्या करायला वेळ नसतो, कधी कधी करते मी छोट्या छोट्या चपात्या, कधी कधी अशा मोठ्या मोठ्याच करून घेते, कारण की वेळ पण राहत नाही. तर अशा प्रकारे मी आता डब्यामध्ये डब्बा मस्त झटकून पुसून मस्त काही डब्या चपातींचा रुमाल पण माझ्या मोठा आहे, म्हणजे काही घाम वगैरे आला ना तर त्या रुमाला जिरून जातो आणि चपात्या आपल्या मस्त राहतात. त्यासाठी मी आता डब्यामध्ये चपात्या ठेवून दिलेल्या आहे. आता ही पण चपाती शेकली का ही पण मी डब्यामध्येच ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे माझ्या चपात्यासुद्धा इथं आता झालेल्या आहे. तर चला आपण आता पुढची रेसिपीची तयारी करूया. मी हे मस्त भेंडींना मसाला पूर्णपणे असा लावून दिलेला आहे. तर बघूया आपली भेंडी आता आपली कशी झालेली आहे ती. छान चपाती फुगली बघा मस्त. तर चला मी आता गॅस पेटवून इथं पुन्हा कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, जास्त काही टाकायचं नाही आपल्याला. बघा भेंडींना असं थोडंसं ओलसर झालं, ते पाणी सुटतं ना ते मिठाचं त्याचं आणि व्यवस्थित होऊन जातात. त्यासाठी बघा आता आपल्याला ही भेंडी मस्तपैकी फ्राय करून घ्यायची, असं कुरकुरीत तळून घ्यायची. आपण मिरचीच्या भज्या कसं तळतो, कांद्याच्या भज्या कसं करतो ना, तशा मस्तपैकी कुरकुरीत तळून घ्यायच्या आहे आणि खूप छान लागतात हे. तुम्ही टमाटा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दही सोबत सुद्धा खाऊ शकता. इतके टेस्टी लागतं ना ही भेंडी अशी. तुमच्या लहान मुलं नाही खात असणार ना तर अशा प्रकारे त्यांना करून द्या, ते रोजच तुमच्याकडनं मागतील. तर अशा प्रकारे मी ही भेंडी तळून घेतलेली. पुन्हा अजून थोडीशी बाकी ती सुद्धा आपल्याला इथं आता तळून घ्यायची.
बघा, खूपच मस्त आपली भेंडी इथं झालेली आहे आता. आता अजून इतक्या राहिल्या आहे, त्यासुद्धा मी इथं तळून घेते. आता गॅस थोडासा कमी करून परतवत राहायचं आहे आणि पूर्णपणे असं कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त कुरकुरीत आपले हे झालेले आहे. आता मी हे पण काढून घेते. बघा, मस्त कडक झाले कुरकुरीत. आता हे पण मी काढून घेते. तर चला, भेंडी पण आपली खूप मस्त झालेली. आता टमाटा सॉससोबत सर्व करूया. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला माझा, लाईक कमेंट करा. आणि पूर्ण कुरकुरीत वाजता येते, पण मी आवाज बंद केला आणि व्हॉइस दिलेला आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येत नाही आहे. कुरकुरीत झालेले, सुरसुर आवाज येतोय मस्त, वर खाल करते मी तर. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. बघा, असं टमाटा सॉससोबत खाल्लं ना खूप छान लागतात.